विश्वपंढरी समोरील 6 एकर जागेवर मराठा स्वराज्य भवन उभारण्याची मागणी गेल्या 11 वर्षापासून सकल मराठा समाज करतोय. मात्र ही जागा हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने यांना महिला उद्योग समूहासाठी देण्याचा राज्य सरकारचा निर्णय सकल मराठा समाजाला मान्य नाही. याच्या निषेधार्थ आज समाजानं रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केलं. आंदोलकांनी सरकार आणि आमदार माने यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. यावेळी जागेवर नियोजित मराठा स्वराज्य भवनाचा डिजिटल बोर्ड लावून दावा सांगण्यात आला. पंढरपूर येथील समन्वयक रामभाऊ गायकवाड यांच्यासह शेकडो मराठा कार्यकर्त्यांनी आंदोलनात सहभाग घेतला. या दरम्यान पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात होता.
ज्या हातकणंगलेच्या आमदारांचा या कोल्हापूरच्या जडणघडणीत किंवा काही संपर्क नाही, अशा अशोकराव मानेंच्या संस्थेला ही जी जागा दिलेली आहे त्याबद्दल प्रचंड असा रोष मराठा समाजात आहे. कारण मराठा समाजामध्ये ही भावना आहे, ही जागा आहे, या जागा घेणार म्हटल्यानंतर आज आम्हाला लाखो रुपये जमलेले आहेत, अनेकांनी कोट्यावधी रुपये देतो म्हणून आम्हाला वचन दिलेलं आहे. अशा पद्धतीने एकटवलेल्या मराठा समाजावर जर कोण अन्याय करत असेल तर या मराठा जसं कोल्हापूर हे असं आहे की इथं फक्त मराठी नाहीत, मराठीच्यावर सगळे समाज आमच्या पाठीचे आहेत. आणि एकदा कोल्हापूरकरांनी जर दाखवलं तर त्यांचा स्वाभिमान कोल्हापूरकरांचा कुणालाही परवडणार नाही. त्यामुळे राज्य शासनाला सुद्धा आम्ही तातडीनं आता विनंती करतोय, ही जागा मराठा समाजालाच मिळाली पाहिजे. आणि आम्ही आता या ठिकाणी हक्क दाखवण्यासाठी त्या जागेवर आता आम्ही फलक लावून आमच्या भावना व्यक्त करणार आहोत.
शिवाय या जागेवर मराठा समाजानं लावलेला मराठा स्वराज्य भवन डिजिटल बोर्ड काढू नये, अन्यथा याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटतील. मराठा आरक्षणासाठी मुंबईत होणाऱ्या आंदोलनात देखील हा विषय घेण्याचा इशारा सकल मराठा समाजानं दिलाय. तसंच सरकारने या आंदोलनाला हलक्यात घेऊ नये, तात्काळ मराठा स्वराज्य भवनाचा विषय मार्गी लावावा, अन्यथा येणाऱ्या कार्तिकी एकादशीला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पंढरपूर बंद करण्याचा इशाराही यावेळी मराठा समाजाचे नेते पंढरपूर येथील समन्वयक रामभाऊ गायकवाड यांनी दिला.
2014 पासून समाज टार्गेट करतो, समाजाला ती जागा ठरवून दिली जाते. आमचे नाना 2014 पासून ती जागा ठरवतात आणि समाजाचा कोणतरी आमदार येतो आणि त्याला जागा द्या. तुमचे लाडका आहे का तुमचा आमदार? समाजापेक्षा मोठा आहे का तुमचा आमदार? आम्ही ह्याच्या मागे कोल्हापूर जिल्ह्यातले किती आमदार बघणार आहे आम्ही, आणि त्या आमदाराच्या मतदारसंघात जाऊन त्याला दाखवून देतो आम्ही की मराठा समाज काय आहे ते. तर ही जागा नाही सोडली त्याने.
देवेंद्र फडणवीसांना काय सांगायचं?
देवेंद्र फडणवीसांनी ही जागा मराठा समाजालाच दिली पाहिजे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.